नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण माझा आवडता पक्षी पोपट याविषयी माहिती आपण या पाठाला मिळवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला छान असं वाचन लेखनाचा सराव करायचा असेल तर यासारखे व्हिडिओ नक्कीच पहा. माझा आवडता पक्षी पोपट. पोपट या प्राण्याविषयी माहिती आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आपल्या परिसरात आढळणारा पोपट हिरव्या रंगाचा असतो. त्याची चोच लाल चुटूक असते. फळे फोडून खाण्यासाठी ती बाकदार असते. त्याच्या गळ्याभोवती काळा पट्टा असतो. तो पट्टा गोप घातल्यासारखा दिसतो. पोपटाला पेरू फार आवडतो. फळे, मिरच्या इत्यादी त्याचे अन्न आहे. तो झाडाच्या ढोलीत आपले घरटे करतो. पोपट थव्याने राहतात व थव्याने उडतात. जगभर विविध प्रकारचे रंगीत पोपट आढळतात. असा हा ऐटदार पक्षी सर्वांना आवडतो. काहींना इतका आवडतो की ते त्याला पिंजऱ्यात बंद करतात. त्याला पिंजऱ्यात बंद करणे योग्य आहे काय? पोपटाला राघू, रावा, कीर, शुक इत्यादी असेही म्हणतात. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण माझा आवडता पक्षी पोपट याविषयी माहिती आपण या ठिकाणी अभ्यासलेली. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची माहिती हवी ते सुद्धा सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला बऱ्याच विषयांची माहिती मिळेल, तीही पहा. Thank you.